रोटरी डिस्ट्रिक्ट 3170 तर्फे 65व्या आशय परिषद आयोजित करण्यात आली होती. परिषदेचे उद्घाटन दीपप्रज्वलन माजी लष्कर प्रमुख जनरल मनोज नरवणे यांच्या हस्ते करण्यात आलं. देश बळकट होण्यासाठी देशाच्या संरक्षणाला सर्वोच्च प्राधान्य हवे. देशाची सुरक्षा ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे, असे उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. सिद्धगिरी मठाचे मठाधिपती पूज्यश्री अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांची प्रमुख उपस्थिती होती. रोटरी डिस्ट्रिक्टचे गव्हर्नर नासिर बोरसदवाला, परिषदेचे चेअरमन राजीव परीख उपस्थित होते. यावेळी बोलताना मनोज नरवणे यांनी शांतता हवी असेल तर युद्धासाठी तयार राहा, पण त्यासाठी क्षमता तयार करणे हे मोठ्या नियोजनाचे काम आहे. वर्तमानात आणि भविष्यात आपल्यासमोर कोणती आव्हाने आहेत याचा विचार करून त्याकडे डोळसपणे पाहणे गरजेचे आहे. देशाच्या संरक्षण व्यवस्थेला सर्वोच्च प्राधान्य हवे. सुरक्षा यंत्रणेत गुंतवणूक करणे महत्त्वाचं असल्याचं त्यांनी सांगितलं. या परिषदेत कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, संपूर्ण गोवा याबरोबरच हुबळी, धारवाड, बेळगाव या उत्तर कर्नाटक राज्यातील 2000हून अधिक रोटेरियन या परिषदेमध्ये सहभागी झाले होते. अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी सांगितले की संपूर्ण जगात अत्यंत प्रभावी काम रोटरीने केलं आहे. लोकांची सेवा करणे हे व्रत रोटरीने जपलं आहे. कनेरी मठासाठी अनेक सुविधा रोटरीने उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. रोटरीचे प्रांतपाल नासिर बोरसदवाला यांनी परिषदेमुळे रोटरी सदस्यांमध्ये संवाद आणि मैत्रीची भावना वाढण्यास निश्चित मदत होईल असे नमूद केले. यावेळी रोटरी इंटरनॅशनलचे प्रतिनिधी Henny Tan, Rotary International grant officer Rebecca Mendoza, आमदार सतेज पाटील, आमदार Ruturaj Patil, Arundhati Mahadik, Rotary movement president Chandan Mirajkar, Rotary क्लबचे अध्यक्ष, सचिव आदी मान्यवर उपस्थित होते.